नर्मदे हार.
नर्मदे हर. आज नर्मदा परिक्रमेचा पंचेचाळीसावा दिवस. पिंपरी पिपरी ह्या गावातून हे आश्रम आहे नर्मदा मंदिर पिपरी, ह्या ठिकाणाहून आम्ही आज निघालो. आता पुढील पुन्हा जंगल मार्ग. आज तिसरा दिवस आहे जंगल मार्गात चालायचा. सीतावन आहे आता. सीतावनानंतर जयंती माता, मोठी जयंती माता. आज पंचेचाळीसाव्या दिवशी आश्रमामधून निघाल्यापासून असं धुकं
नर्मदे हार.
पूर्ण काश्मीरमध्ये असल्यासारखं वाटते. पूर्ण धुकं रस्त्यानं, पूर्ण धुकं असं वाटतं जसं काय काश्मीरमध्ये आहेत. खाली एक छोटीशी नदी वाहते. सगळी गुलाबी थंडी सूर्यनारायण समोर येण्यासाठी सज्ज, परंतु मध्येच आभाळ. असं वाटते जसं काय ढग जमिनीवर आलेत. पूर्ण वातावरण धुक्याचं. नर्मदे हर. परिक्रमावासी चाललेत असं वाटते. एक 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 ढगामधून चाललेत. पूर्ण धुक्याचं वातावरण, छान वातावरण. संपूर्ण ढग खाली आलेले आहेत असं या ठिकाणी वाटतंय. असं म्हणलं जातं की रामानं सीतेला ह्या ठिकाणी आणलं होतं, आणून सीतेत सोडलं आणि लवकुशांचा जन्म या ठिकाणी झाला
पाणी काय आला क्या?
असं या ठिकाणी म्हणलं जातं. असा हा सीतावन, सीतेचं मंदिर, महारुद्र बजरंगबली हनुमान त्यांच्या सेवेसाठी या ठिकाणी आजूबाजूला पूर्ण वन, मोठं असं वडाचं झाड या ठिकाणी. नर्मदे हर.
नर्मदे हर बाबा. नर्मदे हर.
असं हे सीतावन या ठिकाणी आम्ही आलो, दर्शन वगैरे घेतलं. रतनपूर रतनपूर येथं चहा बिस्किट परिक्रमावासियांसाठी या ठिकाणी चहा बिस्किटाची व्यवस्था या ठिकाणी आहे. मारुतीचं मंदिर आहे, मंदिर बंद आहे. हे सगळे परिक्रमावासी थंडीचा दिवस असल्यामुळं उन्हामध्ये. मोठा वटवृक्ष. इथून जयंती माता साधारण दहा किलोमीटर आहे. तूच आणले होते काय बिस्किट? हां हा मोठा वटवृक्ष या ठिकाणी आहे. त्याची सावली सुद्धा फार मोठी आणि लांब पसरते. असा हा मोठा वटवृक्ष. सगळ्यांनी या ठिकाणी चहा बिस्किट घेतले आणि पुढे जयंती माता मंदिराकडे या ठिकाणी प्रस्थान. जयंती माता मंदिराकडे जाताना हे पूर्ण असं जंगल, एखादी दुसरी मोटरसायकल या ठिकाणाहून जाते आणि हा परिक्रमेसाठीचा रस्ता पूर्ण जंगल भाग, सगळीकडे झाडं झाडं.
पक्ष्यांचं चिवचिवाट या ठिकाणी ऐकू येतो. आणि ही परिक्रमा या ठिकाणी येताना
नर्मदे हर.
जयंती माता मंदिर, जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमः.
शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके
जय त्वां देवी चामुंडे जय भूतातिर्हरायिणी. देवीचं रूप काय आहे? एक नंबर पण हा. माता तू नर्मदी हार.
जयंती माताचं दर्शन या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी घेतलं.
नवरात्री
उद्या ह्या ठिकाणी कार्यक्रम आहे, त्याच्यामुळं गर्दी वाढणार असं इथल्या पुजाऱ्यांनी सांगितलं.
यहाँ होता है पांच कुंडी यज्ञ, सचंडी यज्ञ,
हा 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 हा
मेला लगता है उस समय.
अच्छा अच्छा.
इसका कुछ दो छोटा सा कुछ बताइए ना इसके बारे में.
जय माता दी. माँ भगवती जयंती माता जो है स्वयंभू है.
हाँ
स्वयंभू मतलब स्वयं भूमि से प्रकट होना, किसी के द्वारा स्थापित नहीं है.
हाँ हाँ
जब महिषासुर का वध हुआ था उस समय कुछ समय आकर यहाँ पर माँ भगवती ने विश्राम किया था.
हाँ
देवताओं ने स्तुति करी, उनके क्रोध की शांति करी, तो महिषासुर पे विजय प्राप्त करके आई, जय प्राप्त करके आई, इसलिए जयंती नाम पड़ा. और प्राचीन है, पुराणोक्त है, श्लोक है, जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते.
धात्री स्वाहा स्वाहा नमो.
जैसे दुर्ग नामक राक्षस को मारने से दुर्गा कहलाई, ऐसे महिषासुर पे विजय प्राप्त करने के कारण, जय प्राप्त करने के कारण जयंती कहलाई. जय माता दी.
जय माता.
नर्मदे हर. हरी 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 मंगला माता
जयंती माता मंदिरामध्ये
ज्ञानदेव पाठ नारायण नामा
हरिपाठ घेताना
हरिमुखे मना हरिमुखे मना,
सगळे परिक्रमावासी.
एक नाम हरि द्वैत नाम धुनी, समबुद्धी घेता समान श्री हरी, सर्वाघटी राम देहादेही एक, ज्ञानदेव चित्त हरिपाठ नेमा. हरिमुखे मना हरिमुखे मना, हरि बुद्धी जपे तो नरा दुर्लभ, रामकृष्ण नाम उन्मिने साधने, सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठ आदी, ज्ञानदेवी नाम रामकृष्णता. हरिमुखे मना हरिमुखे मना, हरिपाठ कीर्ती मुखे धरे गाय, कृपाचे सामर्थ्य पिन्नला मुख, मातृ पितृ भात्र सगोत्रा पार, ज्ञानदेव गुड गम्य ज्ञानदेवाला धनी. हरिमुखे मना हरिमुखे मना.
नर्मदे हर. मित्रांनो, आज परिक्रमेचा पंचेचाळीसावा दिवस आणि त्यावेळेस आम्ही पिंपरी हे गाव सोडून रतनपूर, रतनपूरनंतर बावडीखेडा मध्ये निमनपुरा एक लागलं, त्याच्यानंतर बावडीखेडा, बावडीखेड्याला एक हनुमान मंदिर लागलं, त्या ठिकाणी चहा नाश्ता बिस्किट वगैरे दिलं, ते घेतलं. त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर एका जंगलामध्ये एक छोटासा एक आश्रम होता, त्या ठिकाणी त्यांनी भोजन प्रसादी त्या ठिकाणी दिली सगळ्यांना, ती घेतली आणि तिथून सरळ आम्ही जयंती माता मंदिर या ठिकाणी मुक्कामासाठी आलो. नर्मदे हर.